जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
मस्साजोगमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणी अन्न नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामाचा निर्णय एस I T अहवाल आल्यानंतर होईल, असं वक्तव्य जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. विखे पाटील यांनी आज पंढरपूरमध्ये दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, बीड हत्या प्रकरणात सध्या कायदेशीर कारवाई सुरू आहे. एस I T चौकशीचा अहवाल येऊ द्या, मग या संदर्भात निर्णय होईल. सत्य बाहेर आल्यानंतर पक्ष योग्य तो निर्णय घेईल. पवार कुटुंबामध्ये जो काही वाद आहे तो वाद संपू दे आणि पुन्हा सर्व परिवार पवार परिवार एकत्र येऊ देत, अशी प्रार्थना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी विठुरायाच्या चरणी केली आहे. याविषयी बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यावं म्हणून त्यांचे कुटुंबियांनी साकडं घालणं किंवा दोन्ही परिवार एकत्र येणं हा त्यांचा कौटुंबिक विषय आहे. खाते वाटपानंतर मंत्र्यांची नाराजी याविषयी बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, राज्याच्या नव्या मंत्रिमंडळात कोणीही मंत्री नाराज नाहीत. काही जणांनी नव्या वर्षात पदभार घेतलाय. मला जलसंपदा खाते मिळालं आहे. या खात्यात खूप काम करण्यास वाव आहे. आगामी महापालिका निवडणुका भाजप स्वबळावर लढण्याच्या चर्चांवर बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, आगामी जिल्हा परिषद आणि नाग- नगरपालिका निवडणुका महायुती एकत्रपणे लढणार आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत असलेली युती कायम राहणार आहे. मनोज जरांगे उपोषणावर बोलताना राधाकृष्ण विखे पाटील यांनी सल्ला दिलाय. मराठा समाजाला अगोदर दिलेले आरक्षण कायम आहे. मनोज जरांगे यांनी नव्या सरकारला वेळ दिला पाहिजे, लगेच उपोषणाला बसण्याची घाई करू नये, असा विखे पाटलांनी सल्ला दिलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.